Hello friends, Ishani fashion डिझायनिंगमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण वर्क केलेल्या ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी पहिले आपण अस्तर अस्तर मेन फॅब्रिकवर स्टिच करून घेऊ चारी बाजूनं. हे पहा, अशा पद्धतीने अस्तर जॉईन करायचं आहे मे वर्क केलेल्या मेन फॅब्रिकवर. वर्कच्या गळ्यासाठी आपण कॅनव्हास यूज करणार आहोत. कॅनव्हासवर मार्किंग केलेली आहे मी गळ्याची. हे पहा, असं हे करायचं आहे तयार कॅनव्हास. हे पहा, वर्कच्या इथे वरती आपण कॅनव्हास ठेवलेला आहे, टाचण्या लावून घेतलेला आहे. हे स्टिच करून घेऊ आपण. गळ्याचं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावर बरोबर हळूहळू टाचण्या ह्यासाठीच लावलेल्या आहेत की जेणेकरून कपडा इकडे तिकडे सरकू नये म्हणून. हे अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं, मार्किंग केलेलं आहे तिथे. आणि महत्त्वाची एक टिप म्हणजे की वर्कच्या ब्लाऊजसाठी आहे ना आपण एक पायाचा दाबच यूज करायचा, दोन दाब पायाच्या दाबावर अजिबात स्टिच होत नाही, मणी वगैरे तुटू शकतात यासाठी. हे पहा, अशा पद्धतीने केलेलं आहे. आता आपण कट करून घेऊ पाव इंच माया ठेवून. हे पहा, नॉच मारू थोडे थोडे ठिकाणी. हे पहा, अशा पद्धतीने नॉच मारून घ्यायचे. आणि एक अजून महत्त्वाची टिप म्हणजे की वर्कच्या ब्लाऊजला आपण दाबटीप देताना अशा पद्धतीने दाब दाबटीप द्यायची. हे पहा, उलटून पूर्ण वरनं दाबटीप न देता डायरेक्ट कॅनव्हास पेपरच्या ह्याच्यावरनंच दाबटीप द्यायची आहे अशा पद्धतीने. हे पहा, रेग्युलरली आपण उलटून बॅक साईडनंच हे करून दाबटीप देतो, पण इथे तसं न करता असं करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने, जेणेकरून स्टोनवर दाब येत नाही, तुटत नाहीत वगैरे काही नाही. आणि हातशिलाई करून घ्यायची. हे अशा पद्धतीने वर्कचा ब्लाऊज स्टिच करायचा असतो. हे पहा, आता आपण हातशिलाई करून ते कॅनव्हास जॉईन केलेला आहे तिथे हातशिलाई करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने खूप इझी आहे, फक्त ही अशा पद्धतीनेच करा. फिनिशिंग पण चांगली येते, व्यवस्थित येतं आणि स्टोन आपले तुटत नाही या पद्धतीने केल्यानंतर. मशीनखाली अजिबात मणी येत नाही. हे पहा, अशा पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स बॉक्सवर, आणि काही शंका असल्या तरीही विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की मला सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तुम्ही माझे व्हिडिओ पाहताल. धन्यवाद.